मित्रांनो, आयुष्याच्या परीक्षेमध्ये जर पास व्हायचं असेल तर कर्माची उजळणी ही चांगली करावी लागते. नमस्कार, मी आपला मित्र गजानन कस्तुरे, मी आपलं या ठिकाणी स्वागत करतोय. दोन हजार तेवीसमध्ये मित्रांनो शिक्षक अभियोग्यता चाचणी ही टेटची परीक्षा होणार आहे आणि या टेटच्या परीक्षेसाठी बालमानसशास्त्र आणि अध्यापनाचं मानसशास्त्र या दोन्ही अध्यापनशास्त्राची माहिती ज्या विषयामध्ये दिलेली आहे तो विषय म्हणजे मानसशास्त्र, ज्याला इंग्लिशमध्ये आपण सायकोलॉजी म्हणतो मित्रांनो. आणि हा सायकोलॉजी दिलेला विषय प्रामुख्यानं फक्त अध्यापनाच्या शास्त्रामध्येच फक्त याची माहिती आपल्याला उपयोगामध्ये घेता येणार नाही. प्रामुख्यानं दैनंदिन जीवन जगत असताना मनुष्य प्राण्याचा असणारा स्वभाव, मनुष्य प्राण्याच्या अंगी असलेले वेगवेगळ्या पद्धतीचे गुण, त्याच्यामध्ये सकारात्मक गुण असेल, नकारात्मक गुण असेल किंवा एखादा विद्यार्थी जर त्याची बौद्धिक क्षमता जर कमी असेल किंवा एखाद्या विद्यार्थ्याची बौद्धिक क्षमता जर कुशाग्र पद्धतीची दिलेली असेल तर या विद्यार्थ्याला एका चांगल्या पद्धतीने डेव्हलप करण्यासाठी, या विद्यार्थ्यामध्ये सकारात्मक दृष्टिकोन निर्माण करून त्याला यशाच्या शिखरापर्यंत घेऊन जाण्यासाठी, सोबतच भारताचे आदर्श नागरिक घडवण्यासाठी ज्या अध्यापनशास्त्रामध्ये, ज्या शिक्षणशास्त्रामध्ये मानसशास्त्र या विषयाचा समावेश केलेला आहे, या मानसशास्त्र या विषयाची आपल्याला प्रामुख्याने ओळख असणं गरजेचं आहे. कारण मानसशास्त्र बघा मित्रांनो, हा जो काही दिलेला विषय आहे मानसशास्त्र, याला आपण इंग्लिशमध्ये सायकोलॉजी या नावाने ओळखतो. सायकोलॉजी म्हणजे एक प्रकारे विचाराचं पूर्णतः माहिती असणारं शास्त्र. आणि याच्यामध्ये दिलेले विचार कोणाचे आहेत तर फक्त आपण विद्यार्थ्याच्या संदर्भातच विचार आपल्याला माहिती असून गरजेचे नाही, पण ज्यावेळेस तुम्ही शिक्षकी पेशा स्वीकारता तेव्हा शिक्षकी पेशा स्वीकारल्याच्या नंतर वर्ग अध्यापन करत असताना शिक्षकाच्या अंगामध्ये कोणते गुण असणं गरजेचं आहे, प्रभावी अध्यापन होण्यासाठी शिक्षकाला कोणत्या गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे, सोबतच बालकांचं अध्यापन कर बालकाला अध्ययन करत असताना ज्यावेळेस आपण बालकाला शिकवत असतो, बालकाला ज्यावेळेस आपण अध्यापन करण्याचं काम करतो तेव्हा बालकाच्या अंगामध्ये असलेल्या छोट्या छोट्या ज्या काही गोष्टी येतात, जे काही सुप्त गुण आहेत, त्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी ज्या शास्त्राचा आपण प्रामुख्याने आधार घेतो त्याला मानसशास्त्र म्हणतात मित्रांनो. आता प्रामुख्याने जेव्हा तुम्ही मानसशास्त्र हा विषय अभ्यासता तेव्हा मानसशास्त्र हा विषय अभ्यासत असताना मित्रांनो तुम्हाला त्याच्या दोन अवस्थांमधून जावं लागणार आहे. आता या दोन अवस्था कोणत्या? ज्यावेळेस आपण एखादा बालक, ज्याला आपण चिखलाचा गोळा म्हणतो, आता हा जो काही दिलेला चिखलाचा गोळा आहे, हा दिलेला चिखलाचा गोळा तुम्ही ज्या पद्धतीने आकार देताल त्या पद्धतीने मित्रांनो मूर्ती घडणार आहे. मग प्रामुख्याने मूर्ती घडवत असताना जर कलाकाराने ती मूर्ती चांगलीच घडवली तर शंभर टक्के त्या चिखलाच्या गोळ्याचा आकार त्या चांगल्या मूर्तीमध्ये त्याचं रूपांतर होणार आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही अध्यापनाचं मानसशास्त्र हा विषय अभ्यासता त्यावेळेस अध्यापनाचं मानसशास्त्र हा विषय अभ्यासत असताना प्राचीन ग्रीक लोक असतील, प्राचीन रोमन काळातील लोक असतील, या ग्रीक लोकांनी किंवा रोमन लोकांनी त्यांच्या अध्यापनाच्या शास्त्रामध्ये जे काही माहिती दिलेली आहे, जे शिक्षणतज्ञ त्या काळामध्ये होऊन गेले, त्या शिक्षणशास्त्र तज्ज्ञांची आपल्याला या ठिकाणी प्रामुख्याने माहिती असणं गरजेचे आहे. कारण या शिक्षणशास्त्रज्ञांनी आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीच्या माध्यमातून सायकोलॉजी कशी आपण अभ्यासली पाहिजे याची माहिती दिलेली आहे. सुरुवातीला बघा मित्रांनो, ई बी हर्लॉक नावाचा एक शिक्षण तज्ज्ञ आहे. या हर्लॉक नावाच्या शिक्षण तज्ज्ञाने मानसशास्त्रासंबंधी जी काही दिलेली पहिली व्याख्या आहे ती पहिली व्याख्या मला या ठिकाणी खूप I am P वाटते. मित्रांनो, ही व्याख्या एक्झाममध्ये विचारली जाऊ शकते. हा हर्लॉक काय म्हणतोय की बालकाच्या जन्मपूर्व अवस्थेपासून पौगंडावस्थेपर्यंत बालकाचा विकास कसा होतो याचा शास्त्र शास्त्र शुद्ध अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मित्रांनो बालमानसशास्त्र. आता प्रामुख्याने एक लक्षात घ्या, आपण महाभारतामध्ये अभ्या ऐकलेलं आहे, कथा वाचलेल्या आहेत. अर्जुनाच्या बायकोने ज्यावेळेस गर्भधारणा अर्जुनाच्या बायकोची झाली होती, ज्यावेळेस ती गरोदर होती, त्यावेळेस मित्रांनो अर्जुनाने त्याच्या बायकोला एक स्टोरी सांगितली होती. चक्रव्यूहच्या संदर्भात त्यांनी ज्यावेळेस त्याच्या बायकोला त्या ठिकाणी माहिती सांगितली अर्जुनाने, त्यावेळेस आपल्या पत्नीला त्याने चक्रव्यूहच्या संदर्भात माहिती सांगत असताना तिला झोप लागली होती. मित्रांनो, अभिमन्यू ज्यावेळेस चक्रव्यूहामध्ये अडकला त्यावेळेस चक्रव्यूह कसं निर्माण केलं जातं याची पूर्ण माहिती त्यांनी झोपण्याच्या अगोदर तिने ऐकली होती. पण ज्यावेळेस तिला झोप लागली त्यावेळेस अर्जुन सांगत असलेली गोष्ट त्याच्या बायकोपर्यंत व्यवस्थित पोहोचली नाही, त्यामुळे अर्जुनाचा मुलगा अभिमन्यू हा चक्रव्यूहामध्ये अडकलेला आहे, हे आपल्याला त्या ठिकाणी सांगताय. म्हणजे मानसशास्त्र या ठिकाणी आपल्याला एक लक्षात घ्या की मानसशास्त्र हा दिलेला विषय आपल्याला प्रामुख्याने बालकाचा जन्म होण्याच्या अगोदरपासून ते बालकाचा जन्म झाल्याच्या नंतर म्हणजे जन्मपूर्व परिवेश, ज्याला परिवेशला आपण परिसर म्हणतो, आणि जन्मोत्तर परिवेश म्हणजे जन्म झाल्याच्या नंतरचं वातावरण, या दोन्हीचा पण मित्रांनो बालकांचा विकास होण्यावरती त्याचा प्रामुख्याने परिणाम होत असतो. आता एक लक्षात घ्या, जो दिलेला हरलॉक आहे हा हरलॉक शास्त्र तत्ववेत्ता हा शिक्षण तज्ज्ञ काय म्हणतोय की जन्मपूर्व अवस्था म्हणजे जन्मण्याच्या अगोदर जे नऊ महिने दिलेले आहेत, आईच्या पोटामध्ये जे आपलं दिलेलं बाळ असतं ते दिलेलं बाळ जन्मपूर्व अवस्थेमध्ये कोणकोणते त्याच्या गर्भावरती, आईच्या गर्भावरती होणारे परिणाम आहेत, होणारे संस्कार आहेत, त्याचा पण पण परिणाम मित्रांनो त्या बालकावरती होत असतो. सोबतच इथं दिलेली जी काही पौगंड अवस्था आहे म्हणजे बालकाचा जन्म झाल्याच्या नंतर जे काही त्याचे पुढचे दिलेले टप्पे आहेत, या पौगंड अवस्थेपर्यंत बालकाचा जो काही विकास केला जातो तो विकास करण्यासाठी ज्या शास्त्रशुद्ध आपण अध्यापनाची पद्धती वापरतो त्याला बाल बालमानसशास्त्र असं म्हणतात. ही दिलेली व्याख्या मित्रांनो I am P आहे, व्याख्या आठवणीमध्ये ठेवा. ओके, यानंतर आपण प्रामुख्याने बालमानसशास्त्र जे काही दिलेलं आहे किंवा अध्यापनाचं दिलेलं जे काही मानसशास्त्र, एका शिक्षणतज्ञाची व्याख्या पाहिल्याच्या नंतर मी डायरेक्टली बालमानसशास्त्राचे उद्दिष्ट काय आहेत किंवा अध्यापनाच्या शास्त्रामध्ये बालमानसशास्त्राचा त्याने समावेश का केलेला आहे याची माहिती आपल्याला या ठिकाणी असणं गरजेचे आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो, मानसशास्त्राचं मी प्रामुख्याने उद्दिष्ट दिलेलं आहे, त्यामध्ये मला पहिलं उद्दिष्ट सांगता येईल की वर्ग अध्यापन करत असताना शिक्षकाला बालमानसशास्त्राची गरज का पडते. आपल्याला एक्झाममध्ये एम सी क्यू स्वरूपामध्ये प्रश्न दिलेला असू शकतो किंवा विचारलाही जाऊ शकेल की खाली दिलेल्या पर्यायामधून मानसशास्त्राचे उद्दिष्ट कोणते ते शोधा, किंवा खालील दिलेल्या पर्यायामधून मानसशास्त्राची अचूक उद्दिष्ट कोणते आहेत ते दिलेल्या पर्यायामधून शोधा. अशा पद्धतीचा त्यांनी प्रश्न विचारला जाऊ शकतात आणि ते विचारतीलच. त्यामध्ये आपल्याला पहिलं उद्दिष्ट माहिती असणं गरजेचं आहे की वर्ग अध्यापन करत असताना शिक्षकाला अध्ययन चांगले व्हावे यासाठी मित्रांनो मानसशास्त्राची त्या ठिकाणी मदत होत असते. ज्यावेळेस शिक्षक वर्गामध्ये अध्यापनाचं काम करतो तेव्हा वर्गामध्ये अध्यापन करत असताना जर शिक्षकाने एका फ्लोमध्ये फक्त शिकवण्याचं काम केलं तर त्याचा परिणाम मित्रांनो विद्यार्थ्यावरती शंभर टक्के होणारच आहे. कारण काही विद्यार्थ्याला तो प्र दिलेला घटक, दिलेला टॉपिक कंटाळवाणा वाटू शकतो, काही विद्यार्थ्या विद्यार्थ्याला तो इंटरेस्टिंग वाटू शकतो. म्हणजे विद्यार्थ्याची मानसिकता ओळखून घेऊन आपण वर्ग अध्यापन केलं पाहिजे याची पूर्ण माहिती आपल्याला मानसशास्त्र या विषयामधून कर समजते. त्यामुळे मला मानसशास्त्राचं पहिलं उद्दिष्ट सांगता सांगता येईल की अध्ययन चांगले होण्यासाठी आपल्याला मानसशास्त्रात त्या ठिकाणी आधार घ्यावा लागतो. त्याच्यानंतर मी तुम्हाला आत्ता सांगितलेलं आहे की वर्तनावरून बालकातील वैशिष्ट्ये ओळखता येतात. आता वर्गामध्ये बघा मित्रांनो, दिलेले जे काही विद्यार्थी आहेत एकाच प्रकारचे विद्यार्थी नसणार आहेत, त्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीचे विद्यार्थी जे आहेत प्रत्येक विद्यार्थ्याची मानसिकता ओळखून घेऊन प्रत्येक विद्यार्थ्याला आपण कसं ट्रीट केलं पाहिजे, प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत कसं आपण पोहोचलं पाहिजे याची पूर्ण माहिती मानसशास्त्र या विषयामधून आपल्याला नक्कीच होणार आहे. त्यानंतर मला मानसशास्त्राचं पुढील वैशिष्ट्य सांगता येईल ते दिलेलं तीन नंबरचं वैशिष्ट्य म्हणजे मित्रांनो मानसशास्त्रातील सिद्धांताचा अध्यापनात उपयोग करणे. आता मानसशास्त्रामध्ये जे काही वेगवेगळे होऊन गेलेले मानसशास्त्रज्ञ आहेत, त्यांनी पॅवलॉवची उत्पत्ती असेल, विल्यम वुंटने केलेले वेगवेगळे प्रयोग असतील किंवा क्रिक असेल किंवा पेस्ट्रॉलॉजी असेल, रुसो असेल, हे जे काही शिक्षणतज्ञ आहेत प्रत्येक शिक्षणतज्ञांनी त्यांच्या घटकामध्ये त्यांच्या काही अनुभवामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे सिद्धांत मांडलेले आहेत आणि ते सिद्धांत मित्रांनो आपल्याला ज्यावेळेस वर्गाध्यापन करतो त्यावेळेस वर्गाध्यापन करत असताना शिक्षकाला नक्कीच या मानसशास्त्रातील सिद्धांताचा आधार घ्यावा लागतो आणि त्याचा उपयोग होणार आहे. त्यानंतर मला पुढील वैशिष्ट्य सांगता येईल ते चार नंबरचं की बालकाशी आपण वर्ग अध्यापन करत असताना शिक्षकाने कसं वागलं पाहिजे हे मी तुम्हाला आत्ता सांगितलेलं आहे. त्याचा या त्याचाही या ठिकाणी आपल्याला शंभर टक्के त्या तत्वाचा मानसशास्त्रातील आधार घेता येणार आहे. त्यानंतर मला पुढील एक उद्दिष्ट सांगता येईल ते पुढील उद्दिष्ट म्हणजे वर्तनाच्या अभ्यासाच्या विविध पद्धती, वर्तन अभ्यासाच्या पद्धती बघा. आता वर्तन अभ्यासाच्या पद्धतीमध्ये आपण ज्यावेळेस वर्गाध्यापन करतो त्यावेळेस वर्गाध्यापन करत असताना विद्यार्थ्याला जर एखादा पॉईंट आपल्याला इंटरेस्टिंग पद्धतीने जर सांगता येत असेल, हसून सांगता येत असेल, गोष्ट सांगून सांगता येत असेल किंवा त्याला रागवून सांगता येत असेल, या वर्ग अध्यापनाच्या पद्धती शिक्षकाला त्या ठिकाणी माहिती असणं गरजेचं आहे. त्यामुळे मानसशास्त्राच्या उद्दिष्टामध्ये मला वर्तन अभ्यासाच्या विविध पद्धती याचा पण शंभर टक्के आधार घेता येणार आहे. आणि त्यानंतर मला आणखीन एक वैशिष्ट्य सांगता येईल ते म्हणजे विद्यार्थ्याला समजून घेणे गरजेचे असते.
मी तुम्हाला आत्ता सांगितलेलं आहे की वर्गामध्ये बसलेला विद्यार्थी हा एकाच प्रकारचा नसणार आहे. आपल्या हाताची पाची बोटं ज्या पद्धतीने सारखी नाहीत त्याच पद्धतीचे आपले विद्यार्थी असणार आहेत. कोणता विद्यार्थी कुशाग्र बुद्धीचा असणार आहे, कोणता विद्यार्थी मंदबुद्धीचा असणार आहे, कुशाग्र बुद्धीच्या विद्यार्थ्याला कशा प्रकारे ट्रीट केलं पाहिजे, मंदबुद्धीच्या विद्यार्थ्याला कशा प्रकारे तुम्ही हँडल केलं पाहिजे, याची पूर्ण माहिती मित्रांनो मानसशास्त्र हा विषय अभ्यासल्याच्या नंतर आपल्याला भेटत असते. त्यामुळे आपल्याला वर्ग अध्यापन करत असताना या मानसशास्त्राची उद्दिष्ट माहिती असणं प्रामुख्याने गरजेचे आहे. आता यानंतर आपल्याला मानसशास्त्राची उद्दिष्टे अभ्यासल्याच्या नंतर प्रामुख्याने आपल्याला की ॲरिस्टॉटल हा जो काही मानसशास्त्राचा दिलेला जनक आहे, या ॲरिस्टॉटलने मानसशास्त्राच्या संदर्भात जे काही मांडलेले सिद्धांत आहेत किंवा ॲरिस्टॉटलने मानसशास्त्रामध्ये जे काही सांगितलेल्या वर्ग शिक्षकांना, वर्ग अध्यापन करणाऱ्या प्रत्येक गुरूंना त्याने जे काही सजेस्ट केले, त्याने जे काही दिलेल्या सूचना आहेत किंवा त्याने जे सांगितलेले सिद्धांत आहेत ते सिद्धांत आपल्याला त्या ठिकाणी प्रामुख्याने अभ्यासणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी एक्झाममध्ये तुम्हाला प्रश्न कुठं विचारला जाऊ शकतो की आत्म्याचे शास्त्र ते मानसशास्त्र अशी व्याख्या कोणत्या शिक्षण तज्ज्ञाचे, तर मित्रांनो त्याचं उत्तर आहे ॲरिस्टॉटल. हा पॉईंट या ठिकाणी एक्झाममध्ये आठवणीमध्ये ठेवा, इथं तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. आत्म्याचे शास्त्र अशी मानसशास्त्राची व्याख्या कोणत्या शिक्षण तज्ज्ञाने केली, त्याचं मी आत्ताच उत्तर सांगितलेलं आहे ॲरिस्टॉटल. मानसशास्त्राचा जनक म्हणून कोणाला ओळखलं जातं, त्याचा पण मित्रांनो उत्तर आहे ॲरिस्टॉटल. सोबतच ॲरिस्टॉटलने आपल्या वर्ग अध्यापनामध्ये किंवा त्याने जे त्याचं जीवन जगलेलं आहे तो जीवन जगत असताना तीनशे चौऱ्याऐंशी ते तीनशे बावीस हा जो त्याचा दिलेला कालखंड आहे, या कालखंडामध्ये सायकोलॉजीच्या संदर्भात त्याने जे काही केलेलं संशोधन आहे त्या संशोधन संशोधनामध्ये त्यांनी दी एनिमा नावाचा एक ऐतिहासिक ग्रंथ लिहिलेला आहे. हा जो दिलेला ऐतिहासिक ग्रंथ आहे तो इतिहासाला अनुसरून सोबतच विद्यार्थ्याची सायकोलॉजी कशी असली पाहिजे किंवा मानसशास्त्र नेमकं काय सांगतंय याची पूर्ण माहिती मित्रांनो त्यांनी दी एनिमा नावाच्या ग्रंथामध्ये दिलेली आहे. त्यामुळे आपल्याला तीन पॉईंट हमखास माहिती असणं गरजेचं आहे. पहिला पॉईंट मला या ठिकाणी सांगता येणार आहे, आत्म्याचे शास्त्र आत्म्याचे शास्त्र ते मानसशास्त्र अशी व्याख्या कोणाची आहे, ॲरिस्टॉटलची. मानसशास्त्राचा जनक म्हणून कोणत्या तत्ववेत्याला ओळखलं जातं, त्याचं उत्तर आहे ॲरिस्टॉटल. ॲरिस्टॉटलने कोणता ग्रंथ लिहिला, दी एनिमा नावाचा ग्रंथ ॲरिस्टॉटलने लिहिला. आणि सोबतच मित्रांनो ॲरिस्टॉटलचा कालखंड कोणता आहे, तर ॲरिस्टॉटलचा कालखंड तीनशे बावीस ते तीनशे चौऱ्याऐंशी किंवा तीनशे चौऱ्याऐंशी ते तीनशे बावीस इसवी सन पूर्व. आपण कालगणना उलट पद्धतीने अगोदर करत होतो, नंतर येशू ख्रिस्तांचा जन्म झाल्याच्या नंतर कालखंड कालगणना सुलट पद्धतीने केली जात आहे. ओके, प्रामुख्याने हे तीन पॉईंट आठवणीमध्ये ठेवा, इथं एक्झाममध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याच्यानंतर प्रामुख्याने मानसशास्त्राचे या ठिकाणी बघा, मानसशास्त्राचे शास्त्रपूर्व सिद्धांत आता हे शास्त्रपूर्व सिद्धांत मित्रांनो नेमकं काय आहेत याची आपल्याला या ठिकाणी प्रामुख्याने ओळख असणं गरजेचं आहे, कारण शास्त्रपूर्व सिद्धांताचा आधारच घेऊन तुम्हाला बालकाला डेव्हलप करायचं आहे. क्लिअर आहे? आपण फक्त थेरॉटिकली मित्रांनो आज आपण फक्त पेपर सोडवणार आहोत, त्या ठिकाणी मार्क घेणार आहोत आणि मार्क घेऊन आपण आपली पोस्ट अचीव्ह करणार आहोत. पण प्रामुख्याने घ्या, फक्त पोस्ट मिळवल्याच्या नंतर गव्हर्नमेंटकडून पैसा मिळवणे हा आपला एकमेव उद्देश असून चालणार नाही, कारण तुम्ही जेव्हा शिक्षकी पेशा आचरलेला असतो तेव्हा शिक्षकी पेशा परिधान केल्याच्या नंतर प्रामुख्याने देशाचे आदर्श नागरिक घडवण्यासाठी ज्या गुरुवरती विश्वास टाकला जातो, ज्या गुरूंकडून अपेक्षा केली जाते, त्या गुरूंना या ठिकाणी मानसशास्त्रातील काही पूर्व सिद्धांत माहिती असणं गरजेचं आहे, कारण या पूर्व सिद्धांताचा आधारच घेऊन तो गुरु आपल्या विद्यार्थ्याला घडवण्याचं काम करत असतो. आता प्रामुख्याने एक लक्षात घ्या की शास मानसशास्त्राचे शास्त्रपूर्व सिद्धांत, त्यामध्ये मला पहिला सिद्धांत सांगता येईल तो म्हणजे लघु प्रौढ सिद्धांत. आता लघु प्रौढ सिद्धांत मित्रांनो काय सांगतो, तर आपल्याला हा जो काही दिलेला लघु प्रौढ सिद्धांत आहे ना, या दिलेल्या लघु प्रौढ सिद्धांतामध्ये प्रामुख्याने लहान बालके ही प्रौढ व्यक्तीचं अनुकरण करत असतात. म्हणजे आपल्या घरामध्ये जे काही दिलेले मोठे व्यक्ती आहेत त्या मोठ्या व्यक्तीचं अनुकरण करण्याचं काम आपल्या घरामध्ये असलेलं लहान बाळ करत असतं. मग प्रामुख्याने आपण घरामध्ये वावरत असताना आपण घरामध्ये वावरत असताना किंवा एखादी गोष्ट करत असताना त्यामध्ये चांगली गोष्ट असेल किंवा वाईट गोष्ट असेल, त्या पूर्ण गोष्टीचा इफेक्ट हा त्या बालकावरती होत असतो आणि त्यामध्ये बालकाला आपल्या प्रौढ व्यक्ती करून तो चांगल्या सवयी शिकत असतो, वाईट सवयी शिकत असतो. सोबतच शारीरिक सुदृढता कशी असली पाहिजे, मानसिक सुदृढता कशी असली पाहिजे, संस्कार कसे असतात याची पूर्ण अनुकरण करण्याचं काम हे लहान बालक करत असतं. त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही मानसशास्त्राचा या ठिकाणी पूर्व सिद्धांत अभ्यासता त्यावेळेस पूर्व सिद्धांत अभ्यासत असताना लघु प्रौढ सिद्धांत हा दिलेला पॉईंट मित्रांनो अतिशय महत्त्वाचा आहे. आणि एक लक्षात घ्या, लघु प्रौढ सिद्धांताचा परिणाम किंवा त्याचा जो दिलेला कालखंड आहे तो दिलेला कालखंड म्हणजे मित्रांनो एकोणीसाव्या शतकामध्ये या लघु प्रौढ सिद्धांताचा जास्त करून त्या ठिकाणी एकोणीसाव्या शतकामध्ये प्रभाव होता बरं का. त्यामुळे हा पॉईंट इथे आठवणीमध्ये ठेवा. लघु प्रौढ सिद्धांताचा जास्तीत जास्त प्रभाव कोणत्या कालखंडामध्ये दिसून येतो, तर एकोणीसाव्या कालखंडामध्ये याचा प्रभाव दिसून येतो. सोबतच आपल्याला या ठिकाणी लघु प्रौढ सिद्धांतामध्ये आणखीन एक सांगता येईल की नैतिक मूल्य जे काही दिलेले ते नैतिक मूल्य जपण्यासाठी या लघु प्रौढ सिद्धांताचा पण त्यांनी आधार घेतलेला आहे. त्यामुळे मला इथे सांगता येईल की नैतिक मूल्यांचा आधार नैतिक मूल्यांचा आधार कोणत्या सिद्धांतामध्ये दिलेला आहे, तर नैतिक मूल्यांचा आधार मित्रांनो लघु प्रौढ सिद्धांतामध्ये दिलेला आहे. हे दोन पॉईंट मात्र आठवणीमध्ये ठेवा. एकोणीसावं शतक आणि लघु प्रौढ सिद्धांतामध्ये कोणती मूल्य दिलेले आहेत, तर नैतिक मूल्य दिलेले आहेत. याचा अर्थ तुम्ही अनुकरणप्रिय विद्यार्थी असतो, बालक असतो, याची माहिती हा सिद्धांत सांगतोय. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला पुढील सिद्धांत सांगता येईल तो म्हणजे नैसर्गिक दुराचरणाचा सिद्धांत. काय सांगतो आता नैसर्गिक दुराचरणाचा सिद्धांत, तर नैसर्गिक म्हणजे मित्रांनो जन्मताच तुमच्या अंगी असलेले सुप्त गुण. आता प्रामुख्याने एक लक्षात घ्या आपल्या अंगामध्ये असलेले जे काही सुप्त गुण आहेत त्या सुप्त गुणांना जशा प्रकारे आपण जन्म झाल्याच्या नंतर त्या बालकाचा डेव्हलपिंग कराल, त्याचा विकास कराल, त्याचा पूर्णतः परिणाम त्या नैसर्गिक दुराचरणाच्या सिद्धांताच्या माध्यमातून आपल्याला दिसून येणार आहे. आता हा जो काही दिलेला सिद्धांत आहे या दिलेल्या सिद्धांताचा प्रामुख्याने सर्वात जास्त परिणाम कोणत्या शतकामध्ये दिसून आला तर विसावं शतक जे दिलेलं आहे विसाव्या शतकामध्ये नैसर्गिक दुराचरणाचा सिद्धांताचा जास्त प्रभाव आपल्याला त्या ठिकाणी दिसून येणार आहे. ओके, सोबतच मित्रांनो आपल्याला आणखीन एक पॉईंट सांगता येईल की नैसर्गिक दुराचरण हा जो दिलेला सिद्धांत आहे या सिद्धांतामध्ये चांगल्या मार्गाकडून आपण चांगलाच विकास होत असतो आणि वाईट वाईट मार्गाकडून आपला वाईटच विकास होत असतो. याची सांगड घालून देणारा सिद्धांत म्हणजेच नैसर्गिक दुराचरणाचा सिद्धांत. साहजिकच आपण मराठीमध्ये पण उच्चारलेलं आहे की ढवळ्या शेजारी पवळ्या बांधला वान नाही पण त्याचा गुण लागला. म्हणजे तुम्ही ज्या परिसरामध्ये राहता त्या परिसराचा शंभर टक्के तुमच्यावरती परिणाम होत असतो आणि त्याच पद्धतीच्या बालकामध्ये डेव्हलपिंग होत असते. ओके, त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला पुढील सिद्धांत सांगता येईल तो म्हणजे पुनरावर्तन सिद्धांत. हा जो काही दिलेला सिद्धांत आहे हा सिद्धांत काय सांगतोय तर या दिलेल्या सिद्धांतामध्ये बघा मित्रांनो मानवाची असंस्कृती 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 सोबतच या ठिकाणी आपल्याला सांगता येईल की मानवाची दिलेली सुसंस्कृती, असंस्कृतीकडून मानवाची सुसंस्कृतीकडे असलेली वाटचाल कोणत्या सिद्धांतामधून दिसून येते किंवा कोणत्या सिद्धांतामध्ये स्पष्ट केलेली आहे तर त्यामध्ये सांगता येईल पुनरावर्तन सिद्धांत. याच्यामध्ये असंस्कृती असेल किंवा सुसंस्कृती असेल याची पूर्ण माहिती मित्रांनो हा सिद्धांत या ठिकाणी देत असतो. सोबतच आपल्याला या सिद्धांतामध्ये आपल्याला सांगता येईल की चार्लस डार्विन हा जो काही मानसशास्त्रज्ञ होऊन गेलेला आहे किंवा हा जो तत्ववेत्ता होऊन गेलेला आहे या चार्लस डार्विन या शिक्षणतज्ञांनी मानसशास्त्रज्ञांनी प्रामुख्याने मानव हा दिलेला मनुष्य प्राणी हा समाजशील आहे आणि समाजामध्ये राहत असताना त्याची वाटचाल कधी असंस्कृत पद्धतीने होत असते म्हणजे त्याच्यावरती वाईट संस्कार होत असतात, कधी त्याची सुसंस्कृत पद्धतीने वाट वाटचाल होत असते. प्रामुख्याने व्यक्ती कसा घडतो याची माहिती चार्लस डार्विनने या सिद्धांताचा आधार घेऊन त्या ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळे इथं चार्लस डार्विनचं पण नाव आठवणीमध्ये ठेवा मित्रांनो. ओके, त्याच्यानंतर आपल्याला पुढचा एक सिद्धांत सांगता येईल तो म्हणजे सहज प्रवृत्तीचा सिद्धांत. आता सहज प्रवृत्तीचा सिद्धांत आपल्याला काय सांगतो तर बघा मित्रांनो या सहज प्रवृत्तीच्या सिद्धांतामध्ये स्टॅनले नावाचा स्टॅनले स्टॅनले हॉल नावाचा एक शिक्षण तज्ज्ञ होऊन गेलेला आहे. या स्टॅनले हॉल नावाचा जो शिक्षण तज्ज्ञ आहे या शिक्षण तज्ज्ञाने बालकाची तुलना ही माशे माशासोबत केलेली आहे. मासा जो दिलेला आहे ना, बालकाची तुलना स्टॅनले हॉल याने कोणासोबत केलेली आहे तर मत्स्य गटातील वर्गाशी केलेली आहे, म्हणजे माशासोबत केलेली आहे. त्यामुळे याचा हा दिलेला जो काही सिद्धांत आहे ना हा दिलेला सिद्धांत मित्रांनो हास्यात हास्यास्पद सिद्धांत म्हणून याच्या सिद्धांताकडे ओळखलं जातं. प्रामुख्याने एक लक्षात घ्या, तुम्हाला प्रश्न विचारला कुठे जाऊ शकतो की नैसर्गिक दुराचरणाचा सिद्धांत कोणत्या शतकामध्ये होता? विसाव्या शतकामध्ये. पॉईंट त्या ठिकाणी नोट डाऊन करा. सोबतच नैतिक मूल्यांचा सिद्धांत म्हणजेच लघु लघु प्रौढ सिद्धांत सांगता येईल आणि याचा प्रभाव एकोणीसाव्या शतकामध्ये होता. स्टॅनले हॉल हा जो दिलेला शिक्षणतज्ञ, या शिक्षणतज्ञाने बालकाची तुलना कोणासोबत केलेली तर माशासोबत केलेले. आणि पुनरावर्तनचा सिद्धांत काय सांगतोय, संस्कृत आणि सॉरी असंस्कृती आणि सुसंस्कृती याची तुलना त्यांनी या ठिकाणी केलेली. ओके, आपल्याला हे मानसशास्त्राचे पूर्व सिद्धांत सांगता येतील. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, आता प्रामुख्याने जे काही शिक्षण तज्ज्ञ होऊन गेलेले आहेत त्याच्यामध्ये मानसशास्त्राचं जे काही मानसशास्त्रज्ञ आहेत यांचा पण आपल्याला त्या ठिकाणी समावेश करता येणार आहे. मग त्यामध्ये कोणकोणते मानसशास्त्रज्ञ होऊन गेलेत, त्यामध्ये मला पहिला मानसशास्त्रज्ञ सांगता येईल तो म्हणजे मित्रांनो प्लेटो. आता हा जो काही दिलेला प्लेटो आहे, हा प्लेटो काय सांगतोय तर या प्लेटोचा बघा मित्रांनो जो कालखंड दिलेला आहे, या प्लेटोचा दिलेला कालखंड या ठिकाणी मला सांगता येईल की चारशे सत्तावीस ते मित्रांनो या ठिकाणी तीनशे सत्तावीस. ओके, एक मिनिट, चार चारशे सत्तावीस ते चार तीनशे सत्तेचाळीस करा मित्रांनो, सॉरी या ठिकाणी तीनशे सत्तेचाळीस या कालखंडामध्ये हा प्लेटो शिक्षणतज्ञ होऊन गेलेला आहे. आणि या शिक्षणतज्ञाने नेमकं सांगितलं काय, बौद्धिक क्षमतेवरती सर्वात जास्त भर, बौद्धिक क्षमता, बौद्धिक क्षमतेवरती या ठिकाणी प्लेटोने भर दिलेला आहे, बौद्धिक क्षमतेची माहिती सांगितलेली आहे. सोबतच प्लेटो काय सांगतोय तर प्लेटो म्हणजेच बघा मित्रांनो असा पहिला व्यक्ती आहे, या पहिला व्यक्ती याला यासाठी म्हणलेलं आहे बालकासंबंधीचे विचार, बालका संबंधीचे विचार मांडणारा हा पहिला शिक्षणतज्ञ, पहिला मानसशास्त्रज्ञ. मी शिक्षणतज्ञ मानसशास्त्र दोन्ही ठिकाणी एक एक शब्द बऱ्याच वेळेस वापरतोय, कारण शिक्षणाचे विचारच त्यांनी मांडलेले आहेत आणि सोबतच माणसाचं वर्तन कसलं कसं असलं पाहिजे त्याची पण माहिती त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळे एक तीन पॉईंट या ठिकाणी आठवणीमध्ये ठेवा. प्लेटो जर म्हणलं कालखंड विचारणार नाहीत, पण जर विचारला तर माहिती असू द्यात, चारशे सत्तावीस ते तीनशे सत्तेचाळीस. प्लेटोने काय सांगितलं तर बौद्धिक क्षमतेबद्दल त्यांनी आपली या ठिकाणी माहिती दिलेली आहे. आणि बालकासंबंधीचं मत मांडणारा पहिला तज्ज्ञ कोणता आहे तर प्लेटो आहे मित्रांनो. ओके, त्याच्यानंतर जॉन लॉक नावाचा एक शिक्षणतज्ञ होऊन गेलेला आहे. या जॉन लॉकने काय केलं तर सोळाशे बत्तीस ते सतराशे चार हा त्याचा दिलेला मित्रांनो कालखंड आहे. आणि या कालखंडामध्ये या जॉन लॉकने नैसर्गिक वर्तनावर नियंत्रण ठेवण्यासाठी कठोर शिस्त गरजेची आहे. बालकांच्या बालकाच्या नैसर्गिक वर्तनावर, वर्तन कसं तर नैसर्गिक बालकाचं नैसर्गिक वर्तनावर नियंत्रण ठेवण्यासाठी नियंत्रण ठेवण्यासाठी कठोर शि शिस्त म्हणजे विद्यार्थ्याला मारणे असेल, त्याला रागवणे असेल किंवा डांबून ठेवणे असेल, उपाशी ठेवणे असेल, याचं पूर्ण माहिती, कठोर शिस्तीची माहिती कोणी दिली किंवा हा सिद्धांत कोणी मांडला तर जॉन लॉकचं या ठिकाणी आपल्याला नाव घेता येईल. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, ज्यावेळेस विद्यार्थ्याला शिस्त लावणं गरजेचे आहे असं जर कोणी विचारलेलं असेल किंवा हा जर पॉईंट दिलेला असेल तर डोळे झाकून त्या ठिकाणी जॉन लॉकचं त्या ठिकाणी दिलेला पर्याय जर असेल तर त्या ठिकाणी अंडरलाईन करून घ्या. ओके, त्याच्यानंतर बघा पुढील दिलेला शिक्षणतज्ञ तो म्हणजे रुसो. आता हा जो दिलेला रुसो हा शिक्षणतज्ञ, या रुसोने सांगितलेली माहिती बघा आपल्याला या ठिकाणी सांगता येईल की सतराशे बारा सतराशे बारा ते सतराशे अठ्ठ्याहत्तर हा रुसोचा दिलेला मित्रांनो कालखंड आहे. ओके, हा दिलेला त्याचा कालखंड आहे. आणि हा काय सांगतो की बालकाच्या वर्तनाला महत्त्व देऊन, बालकाचं वर्तन जे आहे ते बालकाच्या वर्तनाला सर्वात जास्त महत्त्व कोण दिलं होतं तर जॉन लॉकने दिलं होतं. या ठिकाणी त्याला दा डांबून ठेवा, त्याच्यावरती शिस्त लादा, हे पूर्ण या ठिकाणी जॉन लॉकचं मत होतं. पण या जॉन लॉकचं ने जे सांगितलेलं मत आहे किंवा त्याने जो सांगितलेला सिद्धांत आहे, त्याने जे सांगितलेले विचार आहेत, या विचाराच्या विरुद्ध त्यांचा दृष्टिकोन जो आहे जॉन लॉकचा, हा दृष्टिकोन चुकीचा आहे हे ठरवण्याचं काम कोणी केलं तर रुसोने केलेलं आहे मित्रांनो. क्लिअर आहे. जॉन लॉकच्या सिद्धांतावरती ऑब्जेक्शन घेणारा किंवा त्याला विरोध करणारा शिक्षणतज्ञ कोण असेल तर रुसो आहे. आणि या रुसोचा दिलेला काल कालखंड सतराशे बारा ते सतराशे अठ्ठ्याहत्तर दिलेला आहे. बालकासंबंधी पूर्ण विचार मांडण्याचं काम पण याच रुसो याने केलेलं आहे. मग यामध्ये आपल्याला सांगता येईल की एमिली एमिली नावाचा ग्रंथ एमिली नावाचा ग्रंथ या एमिली नावाच्या ग्रंथामधून रुसोने आपले विचार मांडलेले आहेत. सोबतच या एमिलीमधून त्याने निसर्गवादासंबंधी निसर्गवाद निसर्गवादासंबंधी मत मांडण्याचं काम कोणी केलेलं आहे तर त्याचं नाव आपल्याला सांगता येईल मित्रांनो रुसो. कारण निसर्गवादासंबंधी मत मांडून त्यांनी विद्यार्थ्यांना निसर्गामध्ये असणाऱ्या पूर्ण गोष्टीची त्याला बारकाईने माहिती करून द्या, त्याला पूर्ण जाणीव करून द्या असं मत मांडणारा शिक्षणतज्ञ म्हणजे कोणता आहे, रुसो दिलेला आहे. ओके, त्याचबरोबर आपल्याला एक सांगता येईल की निसर्गामध्ये खेळूनच बालकामध्ये बदल होऊ शकतो याची पण माहिती रुसोनेच दिलेली आहे. त्यामुळे हे तीन तत्ववेत्ते यांची माहिती इथं दिलेले छोटे छोटे पॉईंट ते आठवणीमध्ये ठेवा. सोबतच आपल्याला पुढील एक शिक्षणतज्ञ घेता येईल, तो पुढील दिलेला शिक्षण तज्ञ म्हणजे मित्रांनो पेस्ट्रॉलॉजी. आता हा जो दिलेला पेस्ट्रॉलॉजी शिक्षणतज्ञ, हा पेस्ट्रॉलॉजी काय सांगतोय की सतराशे शेहेचाळीस तर बघा मित्रांनो, अठराशे सत्तावीस हा त्याचा दिलेला कालखंड आहे आणि या कालखंडामध्ये पेस्ट्रॉलॉजीने रुसोच्या क्रांतिकारी विचाराचा प्रभाव या व्यक्तीवरती पडला होता. ओके, रुसोचे क्रांतिकारी जे विचार होते तेच विचार या पेस्ट्रॉलॉजीवरती पडले होते आणि या पेस्ट्रॉलॉजीने प्रामुख्याने स्वित्झर्लंडमध्ये स्वित्झर्लंडमध्ये त्याने एक प्रयोगशाळा निर्माण केली आणि स्वित्झर्लंडमध्ये प्रयोगशाळा निर्माण करून त्या ठिकाणी बालकावरती कशा प्रकारचे संस्कार केले पाहिजेत याची पूर्ण माहिती याच पेस्ट्रॉलॉजीने आपल्या प्रयोगशाळेच्या माध्यमातून दिलेली आहे. सोबतच आपल्याला आणखीन एक सांगता येईल की पेस्ट्रॉलॉजीने आणखीन एक संकल्पना सांगितलेली आहे, ती म्हणजे मूर्ताकडून अमूर्ताकडे, मूर्ताकडून अमूर्ताकडे या काही वर्गाध्यापनाच्या दिलेल्या ज्या पद्धती येतात, म्हणजे ज्ञाताकडून अज्ञाताकडे ज्या गोष्टी माहिती येतात त्या गोष्टीकडून माहिती नसणाऱ्या गोष्टीकडे जा, किंवा अमूर्त असणाऱ्या गोष्टी प्रत्यक्षात तुम्ही कोणत्या गोष्टीशी तुमची नाळ जोडलेली आहे, तुमची सांगड झालेली आहे, त्या सांगड झालेल्या गोष्टीकडून माहिती नसणाऱ्या गोष्टीकडे घेऊन जाण्याचं मत हे कोणी मांडलेलं आहे तर पेस्ट्रॉलॉजीने मांडलेलं आहे. त्यामुळे हे दोन तीन पॉईंट या ठिकाणी आठवणीमध्ये ठेवा. सोबतच त्यानंतर पुढील एक दिलेला शास्त्रज्ञ तो म्हणजे फेडरिक फ्रोबेल नावाचा एक शास्त्रज्ञ. बघा मित्रांनो, याचं मत काय की हा जो एक मिनिट थोडंसं इथं अंडर हे करा, हे नाव थोडं चुकीचं आलं मित्रांनो, आपल्याला पुढील नाव घ्यायचं आहे फेडरिक फेडरिक फ्रोबेल. आता फेडरिक फ्रोबेल हा जो दिलेला शास्त्रज्ञ ना मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला मानसशास्त्र व विषय अभ्यासत असताना प्रामुख्याने बोधावस्था बोध अवस्था आणि अबोध अवस्था अबोध अवस्था या दिलेल्या ज्या काही मानसशास्त्रातील दोन अवस्था येतात, या दोन अवस्थेबद्दल प्रामुख्याने विचार मांडण्याचं काम कोणत्या शास्त्रज्ञाने केलेलं आहे तर या शास्त्रज्ञाने केलेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येईल. म्हणजे बऱ्यापैकी विचार त्यांनी बोध आणि अबोध अवस्थेसंबंधी त्या ठिकाणी मांडलेले आहेत. सोबतच बाल उद्यान पद्धती, बाल उद्यान पद्धती, बाल उद्यान पद्धतीचा जनक म्हणून सुद्धा या फ्रोबेलला ओळखलं जातं. सोबतच आपल्याला आणखीन एक त्याचं वैशिष्ट्य सांगता येईल की फ्रोबेलने काय केलेलं आहे की इंद्रिय विकास, इंद्रिय विकासासंबंधी विचार मांडण्याचं काम, इंद्रिय विकासासंबंधी विचार मांडण्याचं काम प्रामुख्याने कोण केलेलं आहे तर या फेडरिक फ्रोबेलने केलेलं आहे. बोधावस्था आणि अबोधावस्था म्हणजेच या ठिकाणी इंद्रिय अवस्था. बघा मित्रांनो, की म्हणजे इंद्रियाला जाणीव जर झाली कोणत्या गोष्टीची तर जाणीव झाल्याच्या नंतर तो कसा वर्तन करतो, किंवा एखाद्या गोष्टीची जाणीव जर झालेली नसेल तर त्याचं वर्तन कसं असतं याची पूर्ण माहिती मित्रांनो त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. मी काही शिक्षण तज्ज्ञाची तुम्हाला या ठिकाणी माहिती दिलेली आहे. आता यानंतर आपल्याला जो दिलेला पुढील पॉईंट आहे तो पुढील पॉईंट आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या ठिकाणी मी थांबतोय. धन्यवाद.